Gulmohar किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण या प्रकारचे खिच्चे असे बनवणार आहोत. हे पहा किती छान आणि मस्त दिसतात आहे. तर या प्रकारचे हे खिच्चे मी आज बनवणार आहे. हे एक किलो तांदूळ हा धुवून स्वच्छ घेतलेला आहे. हा बासमती तुकडा आहे, तुम्ही रेशनिंगचा पण वापरू शकता. तर एक किलो मी इथे घेतलेला आहे, चांगला नि धुवून घेतला आहे आणि निथळून घेतलेला आहे छान. तर हा आपल्याला घरामध्येच सावलीत वाळवायचा आहे. व इथे मी एक किलोला दोनशे ग्रॅम ही उडदाची डाळ घेणार आहे. ती पण मी स्वच्छ घेतलेली आहे, धुतलेली आहे. तर ती आपल्याला ती पण सावलीतच वाळवून घ्यायची आहे. तर मी हे सर्व घरातच एका बेडशीटवर कॉटनच्या सुकवून घेणार आहे. चांगली दोन दिवस घरातच वाळवणार आहे आणि मग नंतर गिरणीत बारीक करून आणणार आहे. तर इथे आपल्याला अशा प्रकारे हा तांदूळ बेडशीटवर सुकवून घ्यायचा आहे एका बाजूला, आणि एका बाजूला ही उडदाची डाळ सुकवून घ्यायची आहे. सेपरेट सेपरेट आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, कारण उडदाची डाळ ही धुतल्यानंतर खूप चिकट होते आणि ओलावा तिच्यामध्ये जरा जास्ती असतो, म्हणून ती आपल्याला सेपरेटच वाळवून घ्यायची आहे. आणि तांदूळ हा आपला लवकर सुकून मोकळा होतो, त्याच्यामुळे हा सेपरेट आपल्याला वाळवून घ्यायचा आहे. तर इथे हे खिच्चेचं पीठ आपलं तयार आहे. तर मी हे खिच्चे दोन दिवस बनवणार आहे, एकाच दिवशी सर्व होणार नाही म्हणून. तर त्यासाठी मी इथे ही वाटी घेतलेली आहे. तर या वाटीच्या साहाय्याने मी दोन वाट्या हे तांदळाचं पीठ घेणार आहे. तर एवढ्या पिठाचे मी खिच्चे बनवणार आहे. तर त्याच वाटीने आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे. जुना तांदूळ असेल तर त्याला जरा पाणी जास्त लागतं, म्हणून मी एक वाटी आतमध्ये जास्त टाकलेली आहे. तसं आपलं तीन वाट्याच याला पाणी लागतं, पण एक वाटी मी हे पाणी कडक झाल्यानंतर काढून घेणार आहे. दोन वाट्या पिठासाठी आपल्याला इथे जवळजवळ एक चमचा हे मी जिरे घेणार आहे आणि एक चमचा तीळ घेणार आहे. दोन चमचे मीठ घेणार आहे.
एक चमचा पापडखार. हे दोन वाटी पिठासाठी हे सर्व आपल्याला साहित्य लागणार आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे मी जिरे हे चुरगळून घेणार आहे, म्हणजे खिच्च्यांचा कलर हा छान येतो. हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. तुम्हाला मीठ जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही मीठ दीड चमचाच टाकू शकता. तर आता हे पाणी मी इथे उकळून घेणार आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे सर्व मसाला हा टाकायचा आहे. हे पहा, इथे या पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी एक वाटी पाणी यामधलं काढून घेणार आहे, कारण जर मला वाटलं तरच मी ते वापरणार आहे. खूप घट्ट पीठ वाटलं तरच ते पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे सर्व मसाले आहेत हे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत व चांगली उकळी आली की ह्या लाटण्याने आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे छान उकळी आलेली आहे. तर आता हे मी जे पीठ आहे ते यामध्ये टाकून घेणार आहे सर्व सर्व म्हणजे दोन वाट्या काढलेलं होतं ते. तर आता या लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. गॅस चालूच आहे खाली, पकडीने पकडायचं आहे, नाहीतर कापडानेही तुम्ही पकडू शकता. हे चांगलं हलवायचं आहे, म्हणजे याच्या गाठी होत नाहीत. व आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मी यामधलं अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे यात आणि त्यावर झाकण ठेवून देणार आहे. पाच मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे झाकण काढून घ्यायचं आहे व आता हे सर्व पीठ या घमेल्यामध्ये टाकायचं आहे.
तर हे पीठ आपल्याला तांब्याच्या साहाय्याने चांगलं मळून घ्यायचं आहे. तांब्याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे तेलाचा हात फिरवलेला आहे. तांब्याने फिरवलं म्हणजे आपल्या हाताला चटके बसत नाही व पिठाच्या गाठीही होत नाही. या प्रकारे हे सर्व एकजीव पीठ करून घ्यायचं आहे. आणि पीठ खूप घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं ते गरम पाणी जे आहे आपण वाटीत काढलेलं ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. हे पाहू शकता, हे अशा प्रकारे हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे जे पीठ आहे याचे अशा प्रकारे उंडे बनवायचे आहेत व मध्ये एक होल द्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आपण आता इडली पात्रात घालून उकड घेणार आहोत त्याची, म्हणजे आपले जे खिच्चे आहेत त्यांना चिरा जात नाही, पडत चिरा पडत नाहीत. आणि हे खिच्चे एकदम बॉबी जसे लागतात तसेच हे खिच्चे आपल्या लागतात, चवीला खूप छान लागतात. या प्रकारे जर तुम्ही खिच्चे बनवले तर कधीच फसणार नाही. हे पहा, या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे व इडली कुकरमध्ये दहा दहा मिनिट तरी आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहे मंद आचेवर. हे आता मी इडली कुकरमध्ये लावून देणार आहे. दहा मिनिट झालेले आहेत, तर मी आता याचं झाकण काढणार आहे. हे पहा, या प्रकारे उकड घ्यायची आहे परत. इथे मी पुरी यंत्राचा वापर करणार आहे खिच्चे करण्यासाठी आणि थोडंसं तेलही घेतलेलं आहे, म्हणजे तेलाचा हात आपल्याला लावायचा आहे. आता आपल्याला एक एक दोन दोन उंडे हे यामध्ये काढून घ्यायचे आहेत. जास्त थंड होऊ द्यायचं नाहीये. या प्रकारे थोडासा तेलाचा हा, हे पहा, दोन दोन उंडे मी इथे घेणार आहे. तेलाचा हात लावून आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे चांगलं. पीठ एकदम छान झालेलं आहे, कलरही छान आलेला आहे.
थोडासा तेलाचा हात लावून याचे आपल्याला असे गोळे बनवायचे आहे. हे पहा, इथे दोन वाट्यांचे हे खिच्चे बनवले आहेत. जवळजवळ आपले इथे पन्नास खिच्चे झालेले आहेत. या प्रकारे जर तुम्ही खिच्चे बनवले तर तुमचे खिच्चे अजिबात बिघडणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे खिच्चे उद्या मी उद्या आणि परवा दोन दिवस चांगले उन्हात कडकडीत असे वाळवणार आहे. नंतर डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. हे पहा, या प्रकारे हे मी खिच्चे बनवले आहेत. खूप छान झालेले आहेत. तुम्ही पण बनवा, खूप सुंदर लागतात. थोडीशी मेहनत घ्यावी लागते पण एकदम छान होतात. आता मी तुम्हाला खिच्चे तळून दाखवते. तर खिच्च्याच्या आधी मी जे पापड बनवलेत तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हा जो पापड आहे तो मी आत्ताच बनवलेला आहे. तर मी तुम्हाला हा तळून दाखवते. हे पहा, एकदम छान फुलतोय. मी याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. नवीनच पापड आहे. हे पहा, एकदम छान. हे पाहू शकता तुम्ही किती छान हे खिच्चे पापड फुललेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे एकदम मऊ आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा.